नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच बाप्पांचं आगमन होईल, तर बाप्पांचं आगमन झालं की आपण मोदक, मिठाई वगैरे बनवतच असतो. तर आज आपण इथे अशीच एक मिठाई बनवणार आहोत, ती म्हणजे काजू कतली. ही काजू कतली आपण विकतही आणू शकतो, पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात भेसळ असतं, सोबत ती खूप महागही असते. पण ही काजू कतली आज आपण अगदी सोप्या पद्धतीने इथे बनवणार आहोत. त्यासाठी फक्त दोनच साहित्य लागणार आहेत. तरीही ही काजू कतली अगदी हलवाईंकडे मिळते तशी सॉफ्ट आणि नरम होते. ही काजू कतली बनवताना आपण पाक वगैरे बनवणार नाही, त्यामुळे ही फेल होण्याची शक्यताच नाही. अशी ही परफेक्ट काजू कतली मी टिप्स आणि ट्रिक्ससह शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. बनवायला एकदम सोपे आहे. चला तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी पाकळी काजू घेतलेली आहे. इथे तुम्ही पाकळी, अखंड किंवा तुकडा कोणताही काजू घेऊ शकता. या वाटीने मी 2 वाटी काजू घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर मी इथे पाव किलो काजू घेतलेले आहेत. इथे मी पाकळी काजू घेतलेले आहेत. असे 2 पाकळी असलेले, 4 पाकळी असलेले काजूही मिळतात. तसेच कणी काजूही बाजारात मिळते, पण आपल्याला कणी काजू घ्यायची नाही. अखंड किंवा असे 2 किंवा 4 पाकळी असलेले काजू आपल्याला घ्यायचे आहेत. काजू कतली बनवायचं म्हटलं की काजूची आपल्याला बारीक पावडर करून घ्यावी लागते आणि काजूची पावडर करायची म्हटली की खूप टेन्शन, कारण एकतर व्यवस्थित बारीक होत नाही, झालं तर गुठळ्या होतात, नाहीतर त्यातील तेल रिलीज होतं आणि असं झालं की पावडर खराब होते. आता काही टेन्शन नाही, कारण आपण इथे काजूची पावडर बनवणार नाही आहोत, तर आज आपण इथे काजू भिजवून घेणार आहोत आणि नंतर त्याला बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी हे काजू 2 ते 3 वेळा रगडून रगडून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या धुवून घेतलेल्या काजूमध्ये आपल्याला काजू बुडेल इतपत पाणी घालून याला एक 2 ते 3 तास भिजवून घ्यायचं आहे. काजू 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे यामध्ये जे काही डस्ट वगैरे असेल ती निघून जाईल. आता इथे मी ही काजू 2 ते 3 तास छान अशी भिजवून घेतलेली आहे. काजू छान भिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता, अगदी मऊ अशी आपली काजू झालेली आहे. असं काजू भिजवून घेतल्यामुळे काजूची पावडर करताना जो त्रास होतो तो होत नाही, त्यामुळे आपल्याला इथे काजू भिजवून घ्यायची आहे. आता ही भिजलेली काजू आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला या काजूतील पाणी काढायचं आहे आणि फक्त काजू आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या काजूची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करत असताना अधेमध्ये उघडायचं आहे, चमच्याने हलवून याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बारीक करत असताना खूप ड्राय वाटलं तर अगदी एखादा दुसरा चमचा पाणी घालून याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा, याला मी मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. काजू भिजवून घेतलेले होते, त्यामुळे बारीक करताना त्रासही झालेला नाही. एकदम फाईन पेस्ट करायची नाही, तर असं थोडं रवाळ जाणवेल इतपत याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
एवढं बारीक करण्याकरता इथे मला 4 चमचे पाणी लागलेलं आहे. हे मी ऑन ऑफ ऑन ऑफ करून बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. तर पिठी साखर किती घालायची, तर ज्या वाटीने आपण काजू मोजून घेतलेली होती त्याच वाटीने मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि ही साखर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. आता ही बारीक केलेली पिठी साखर आपल्याला या पेस्टमध्ये घालून घ्यायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर इथे मी 200 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. साखर घ्यायची असेल तर 1 वाटी साखर घेऊन ती मिक्सरला बारीक करून घ्या, म्हणजे 200 ग्रॅम पिठी साखर तयार होईल. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही तयार पिठी साखरही घालू शकता. इथे आपण 250 ग्रॅम काजू घेतलेले होते, त्याकरता मी इथे 200 ग्रॅम पिठी साखर वापरलेली आहे. हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे, पण तुम्हाला जसं कमी जास्त गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही इथे पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पिठी साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स झाली की ही पेस्ट हलकी पातळ होते, पण काही हरकत नाही, याला आपण शिजवूनच घेणार आहोत. आता आपल्याला एक कढई घ्यायची आहे आणि या कढईमध्ये आपल्याला ही पेस्ट काढून घ्यायची आहे. हे मिश्रण तुम्ही ज्या कढईत काढणार आहात ती कढई किंवा ते पॅन शक्यतो जाड तळाचं आणि नॉनस्टिक असावं, म्हणजे हे मिश्रण तळाला चिकटणार नाही. सर्व मिश्रण कढईत काढून झाल्यानंतर आता ही कढई आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच हे सतत हलवत आपल्याला काजू कतली छान अशी शिजवून घ्यायची आहे. हे कितपत शिजवायचं हे तुम्हाला मी पुढे सांगेनच. काजू भिजवून घेतल्यामुळे काजू कतली बरेच दिवस सॉफ्ट राहते आणि ड्राय अजिबात पडत नाही. तुम्ही जर पाक बनवून काजू कतली बनवला असाल तर त्या आणि या काजू कतलीमध्ये फरक तुम्हाला जाणवेल. ज्यांना पाक जमत नाही त्यांनी या पद्धतीने काजू कतली नक्की बनवून बघा, अजिबात बिघडत नाही. गॅस मंदच ठेवायचा आहे, अजिबात मोठा किंवा मीडियम करायचं नाही आणि याला सतत असं हलवत राहायचं आहे. हे मिश्रण जसजसं शिजलं जातं तसतसं घट्ट होतं. थोड्या वेळानंतर बघा, हे थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेलं आहे. हे मिश्रण जसजसं शिजेल तसतसं घट्ट होईल आणि कढईपासून सुटू लागेल. मंद गॅसवरती हे सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर यात गुठळ्या होतात आणि आपली काजू कतली व्यवस्थित तयार होत नाही. बघा, थोड्या वेळातच याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, पण हे अजून तयार झालेलं नाही. याला अजून एक थोडा वेळ असंच हलवून घेऊया, पण याला ओव्हरकुकही करायचं नाही, नाहीतर याला सेट करणं मुश्किल होतं आणि आपली काजू कतलीही कडक होते. तर हे परफेक्ट तयार झालेलं आहे का नाही ते कसं चेक करायचं, तर यातील थोडं मिश्रण एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे, त्याला थोडं थंड करायचं आहे आणि नंतर चेक करायचं आहे. याचा असा एक बॉल बनत असेल आणि हाताला चिटकत नसेल तर आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. हे मिश्रण आपलं परफेक्ट असं तयार झालेलं आहे, कारण याचा बॉलही तयार होत आहे आणि हे हातालाही चिटकत नाही.
हे आता आपलं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता यापेक्षा आपल्याला याला ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर हे थंड झाल्यावरती सेट करणं मुश्किल होतं आणि आपली कतलीही कडक बनते. हे असं कढईपासून सुटत आहे, याचा गोळा बनत आहे, म्हणजे हे आपलं मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि याला असंच थोडा वेळ थंड होऊ द्यायचं आहे. हे मिश्रण थोडं थंड झालं की अजून थोडं घट्ट होतं. आता हे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे आणि हे आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला एका प्लास्टिकच्या सीटवरती काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही प्लास्टिकची सीट वापरू शकता किंवा बटर पेपर वापरला तरीही चालेल. प्लास्टिकच्या सीटला हे मिश्रण चिटकत आहे असं वाटलं तर तुम्ही इथे प्लास्टिकच्या सीटला थोडं तूपही लावून घेऊ शकता. आता हे मिश्रण थोडं थंडही झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला प्लास्टिकच्या सीटवरती या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण जसजसं थंड होईल तसतसं ते घट्ट होतं, त्यामुळे याला आपल्याला ओव्हरकुक अजिबात करायचं नाही. हाताला चिटकत नसेल आणि गोळा होत असेल तर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे. हे असं मळून घेतल्यामुळे मिश्रण एकदम सॉफ्ट होतं आणि काजूतील तेलही रिलीज होतं, त्यामुळे आपल्या काजू कतलीला एक छान शाईन येते. बघा, यामध्ये आपण एकही थेंब तूप घातलेलं नाही तरीही याला किती शाईन आलेला आहे. बघा, याला इतपत असं मळून घ्यायचं आहे. परफेक्ट असा आपला गोळा तयार झालेला आहे. ओव्हरही याला मळू नका, हलकं शाईन येईपर्यंतच मळून घ्या. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्याकरता शीटची दोन्ही बाजू मी यावरती फोल्ड करून घेते आणि याला मध्यम जाडीचं लाटून घेते. जर तुमच्याकडे सीट फोल्ड करण्याइतपत सीट नसेल तर तुम्ही सरळ लाटण्याला थोडं तूप लावून घ्या आणि याला लाटून घ्या. याला आपल्याला मध्यम जाडीचं असं लाटून घ्यायचं आहे. लाटत असतानाच तुम्हाला जाणवेल की हे एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असं तयार झालेलं आहे. याला खूप पातळ किंवा खूप जाड न लाटता मध्यम जाडीचं असं आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. हे लाटत असतानाच मी याला चौकोनी शेप देऊन घेतलेला आहे. पण असा चौकोनी शेप आला नसेल तर तुम्ही चमच्याचे किंवा चाकूच्या साहाय्याने याला चौकोनी शेप देऊ शकता. इथे मी हे मध्यम जाडीचं असं लाटून घेतलेलं आहे. आता याला या शीटवरतीच असंच थोडा वेळ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. आता याला आपण कट करून घेऊयात. कट करत असताना इथे तुम्ही सुरी वापरू शकता किंवा मी इथे स्टीलची फुटपट्टी घेतलेली आहे. अशी फुटपट्टीनेही हे तुम्ही कट करून घेऊ शकता. फुटपट्टीनं कट करणं एकदम इझी जातं, त्यामुळे मी इथे फुटपट्टी घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला आडवं किंवा उभं स्ट्रेट कट करून घ्यायचं आहे.
हे कट करत असतानाही जाणवतं की हे मिश्रण आपलं एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. हे असं स्ट्रेट कट करून झालं की याला आपल्याला परत असं तिरकं कट करून घ्यायचं आहे. म्हणजे बाहेर बाजारात जशी काजू कतली डायगोनल शेपमध्ये मिळते तशी ही आपली कतली तयार होते. थंड झाल्यानंतरही ही काजू कतली आपली सेट झाली नाही असं वाटत असेल तर घाबरून जाऊ नका. तर हे मिश्रण परत तुम्ही त्या कढईमध्ये काढून घ्या आणि याला अजून एक 5 मिनटं शिजवून घ्या आणि नंतर परत हीच प्रोसेस करा. आपली काजू कतली परफेक्टच तयार होते. इथे आपण पाक वगैरे केलेला नाही, त्यामुळे आपली काजू कतली अजिबात बिघडत नाही. लहान मोठी जशी हवी आहे तशीही तुम्ही काजू कतली कट करून घेऊ शकता. बघा, इथे आपली काजू कतली छान अशी कट करून झालेली आहे. आता या काजू कतलीला हलवायांसारखा लुक यावा याकरता मी इथे यावरती चांदीचं वर्क लावून घेते. चांदीचं वर्क असेल तर लावा, नाही लावला तरी काहीच हरकत नाही. हे चांदीचं वर्क तुम्हाला जिथे केकचं रॉ मटेरियल मिळतं तिथं किंवा हलवायांकडेही हे चांदीचं वर्क विकत मिळतं. आता यातील एक मी काजू कतली तुम्हाला काढून दाखवते. बघा किती परफेक्ट, अगदी हलवाईंकडे मिळते तशी ही सॉफ्ट काजू कतली बनून तयार झालेली आहे. काजू कतली कट केल्यानंतरही याला आपल्याला 2 ते 3 तास सेट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 तास सेट करून झाल्यानंतर आपली ही काजू कतली अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे.
अगदी हलवाईंकडे मिळते तशी सॉफ्ट, परफेक्ट आणि चवीला तर अप्रतिम झालेली आहे. अशी ही काजू कतली तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.